नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या बातम्या.
2 ऑक्टोबर रोजी जिंतूर शहरात भव्य आदिवासी मेळावा घेण्यात आला. काँग्रेसचे सुरेश नागरे यांनी या मेळाव्याचे आयोजन केले होते. जिंतूर तालुक्यातील भरपूर संख्येत आदिवासी समाज दिसून आले. आदिवासी मेळावा माऊली मंगल कार्यालय जिंतूर या ठिकाणी घेण्यात आला. यावेळी नाना राऊत, बुधवंत, तहसीन देशमुख, राठोड मॅडम इत्यादी उपस्थित होते. सुरेश नागरे यांनी विपक्षावर खिल्ली उडवून टीका केल्या. पाहूया आपण त्यांची खास भाषण. बातमी आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा.
अरे आमच्या हक्काचं घरकुल का नाही मिळालं? आदिवासी समाज शांत समाज आहे. आम्ही शांत आहे म्हणून तुम्ही किती दिवस आमचा फायदा घेणार आहे? आमचं मतदान तुम्हाला पाहिजे, मात्र राजकीय प्रभाव नाही. या ठिकाणी ॲडव्होकेट वाळके साहेब आहेत. अरे खऱ्या अर्थानं काही गावाला या ठिकाणी आमचा गजानन आहे, त्यांनी सांगितलं डॉक्टर साहेब प्रत्येक गाव त्या गावात फक्त आदिवासी आहे. मग गावात आदिवासी असताना ते आदिवासी जाहीर का नाही केलं? आदिवासी जाहीर जर केलं तर 5 ते 10 कोटी त्या गावाच्या विकासाला मिळतील. म्हणून या राजकारणाच्या पोटात दुखत होतं, पोटचूळ उठत होतं. पिंपराळा सुद्धा गाव आदिवासी आदिवासी जाहीर करा ना, त्या शासनाच्या सवलती आहेत, पण नाही मिळू दिला या आदिवासी बांधवांना सवलती. म्हणून तुम्हाला कळकळीचे नम्र आवाहन 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीला ही निवडणूक नाही, आंदोलन आहे, आंदोलन. तुमच्या आमच्यावर जे हक्कावर गदा घातला, तुमच्या आमच्याला मिळणारे शबरी घरकुल असतील, जे काही विकासाच्या योजना असतात, ज्यांनी थांबवले त्यांना आपल्याला वाट दाखवायची मित्र. म्हणून आज ज्या संख्येनं आला असं आपण समजू नका की संख्येनं कमी आहेत माझी सोबत नाही. खऱ्या अर्थानं दोघांच्या राम उभा राहा. या ठिकाणी आमचे तालुकाध्यक्षांनी सांगितलं की प्रत्येकाला या तालुक्याला तुम्ही समाज भवन उभं करता, मग बिरसा भवन, बिरसा मुंडा भवन या तालुक्याला का नाही? त्यांनी सांगितलं सुरेश भाई निश्चितच तुमची ती मागणी पूर्ण करतील. आणि खऱ्या अर्थानं आवाहन करतो 2024च्या निवडणुकीसाठी आपण शपथ घ्या की आपलं मतदान वाया जाणार नाही. ज्यांनी आपल्याला विकासापासून थांबवले, त्यांना उद्याच्या 2024 निवडणुकीत थांबवायचे. वेळ खूप झालाय, सकाळपासून आपण आला.
धन्यवाद. यानंतर
त्यांचे पगार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व शहीद बिरसा मुंडा यांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. समाजाचा कार्यक्रम आमचा कार्यक्रम असल्यावर मुळे लावलेला आहे. म्हणून मी माझ्या सर्व आदिवासी बांधवांना सांगतो, बौद्ध समाज हा माझा आपला मोठा बांधव आहे, ओबीसी हा आपला मोठा बांधव आहे, ओपन हा सुद्धा आपला बांधव आहे. परंतु या ठिकाणी आपल्याला सर्व धर्म समभाव गुण्या गोविंदाने राहायचं. हा देश प्रत्येक जाती धर्माचा आहे, कोणत्याही एका धर्माचा देश नाही. प्रत्येक जाती धर्माला रिस्पेक्ट देणं, इज्जत करणं हे फार महत्वाचं आहे. परंतु आपल्या समाजाला या ठिकाणी आलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींना एक विनंती करतो, या ठिकाणी उद्या जे काही
झाली नाही पाहिजे. तुम्ही आदिवासी म्हणलं तर पहिले रहिवासी पाहिजे इथले. आता तुम्ही म्हाडातले दऱ्यातले राहणार, मग वनवासी कोण म्हणते तुम्हाला? वनवासी म्हणजे भारतीय जनता पार्टीचे माणसं तुम्हाला वनवासी म्हणतात. कळलं का तुम्हाला? वनवासी कोण म्हणते? या भारतीय जनता पार्टीचे लोक तुम्हाला वनवासी म्हणतात. आणि त्यांचं म्हणणं आहे की तुमचं या ठिकाणी घटना बदलली पाहिजे आणि तुमचं आरक्षण बदललं पाहिजे, ही भूमिका घेऊन ते भारतीय जनता पार्टीचे माणसं आज तुम्हाला या ठिकाणी वनवासी म्हणतात. तुम्ही वनवासी आहेत का? तुम्ही वनवासी आहेत का? परड्यासारखे राजावू नका तुम्ही. परड नावाचा साप असतो माहिती आहे का तुम्हाला? काहीतरी अंगामध्ये चांगलं हे पाहिजे, त्या माध्यमातून आरक्षण आहे. तुम्ही या देशाचे मूळ मालक आहेत म्हणून जंगलातले पट्टे पकडल्यानंतर तुमच्या नावावर करून देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. झालं का नाही? ते आहेत ते तुम्ही मूळ मालक म्हणून या ठिकाणी सगळ्या तुमचं काय सांगतात नाही मला. जे जे बीजेपीच्या विरोधात त्यांना हात वर केला पाहिजे. असं का? भारतीय जनता पार्टीला जे मतदान करणार नाही त्यांना हात वर करा पाहिजे. हा, हे बरोबर आहे. लक्षात आलं का तुम्हाला? जे तुम्ही अर्धे खरंच काहीतरी मला वाटतं डोक्यात काहीतरी गेलं तुमच्या, तुम्हाला कळायला का नाही की मला अजूनही कळत नाही. संध्याकाळचे 3 वाजले काय की आता वाटायला लागलं.
आपण सर्व इकडे आलात त्याच्यासाठी मी सर्वांचा मनातून मी आभार मानतो. बंजारा समाजाचे नेते आणि इकडे उपस्थित सर्व माझी ईश्वरी जनता हे आज इकडे दिसून येत आहे. आदिवासी समाज हा शांत समाज आहे, कमी बोलणारा समाज आहे, जंगलमध्ये राहणारा समाज आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये कमी संख्या आहे, विदर्भामध्ये जास्त आहे, मराठवाडा कमी आहे, पण बाकी इतर राज्य जो झारखंड असतील सध्यामध्ये मागच्या 20 वर्षापासून 25 वर्षापासून दोन कुटुंबांनी राजकारण करत आहे, एक करतात घोडीकर, एक करतात भांबळे. अनेक वर्षापासून यांनी लोकांच्या जनताची एक दिशाभूल केली.
हे नेहमी जेव्हा निवडणूक येतात तेव्हा प्रत्येक गावामध्ये जातात, आदिवासी गावामध्ये जातात, वाड्यावर जातात, तांड्यावर जातात आणि सांगतात की आम्हाला मतदान करा, तुम्हाला काय लागतं आम्ही देऊ. पण जशी निवडणूक झाली हे विसरून जातात, 4.5 वर्ष परत दिसत नाही. आदिवासी समाजाने खूप प्रेम केलं बोडीकर कुटुंबावर, भामरे कुटुंबावर, त्यांना नेहमी निवडून दिलं. पण निवडून दिल्यानंतर काय झालं? कधीही तुमच्या समाजाला चांगलं करण्यासाठी कोणतंही पाऊल उचललं नाही. इकडे जिंतूरमध्ये का नाही कोणतं मंगल कार्यालय, आदिवासी भवन का नाही उघडलं? का नाही कोणती स्थापना केली? प्रत्येक समाजासाठी यांनी केलं. यांना वाटतं की आदिवासी समाज फक्त 15,000 आहे, तर यांना आपण कशाला जास्त काही सुविधा द्यायच्या. हे असं नसतं. राजकारणामध्ये प्रत्येक समाजाला सन्मान दिला पाहिजे, प्रत्येक समाजाला मान दिला पाहिजे, प्रत्येक समाजाचा विश्वास ठेवला. तुम्ही आमचे वंजारी हे आदिवासी मंत्री करत आहे, कारण यांना परत फक्त आरक्षण प्रत्येक समाजाचं काढायचं काम करत आहे. प्रत्येक इथल्या समाजामध्ये भांडण लावायचं काम हे करत आहे. आज वेळ आली आहे, मी जिंतूर शहर दोन्ही विधानसभा बघत आहे, शेलूमध्ये तर एवढा मोठा प्रचंड आक्रोश आहे की बोडीकर नको, भामरे नको ठरवलं की यावर बदल पाहिजे. आणि यावर बदल झाला नाही तर परत आपल्या येणाऱ्या भविष्याचे 5 वर्ष खराब होतील. आपल्या मुलाबाळांना चांगलं करायचं असेल तर आपल्याला बदल करण्याची गरज आहे. आपल्याला असा माणूस आणायचा निवडून की जे तुमच्या हक्काच्या तुम्ही हात पकडून त्याचं कान पकडून सांगत होता की हे काम करा. जेवढे आदिवासी गाव आहेत, मी तुम्हाला शब्द देतो की मी निवडून आलो तर नक्कीच प्रत्येक आदिवासीला सर्वात पहिलं प्रत्येक गावामध्ये पहिला निधी मी टाकेल. आणि जसं डॉक्टर प्रफुल्ल फुकन म्हणाले की इकडे आपल्याला जागा पाहिजे, इकडे भवन, आदिवासी भवन उघडायचं आहे, तर नक्कीच मी तुम्हाला आश्वासन देतो की इकडे आपण आदिवासी समाजाचं एक भवन पहिलं उघडू. आणि खरं ही काळाची गरज आहे. आणि मुलांना तुम्ही जेवढं शिकवलं तुमचा समाज सुधारणार. आणि शिक्षण घेण्याची गरज आहे. शिक्षण घेतल्यानंतर चांगली नोकरी भेटेल, नोकरी घेतल्यानंतर दोन पैसे चांगले कमवतील, दोन पैसे चांगले कमवल्यानंतर आपले घर चांगले बांधता येईल, आपल्या मुलांना आपल्याला सोयी सुविधा भेटतील. आज आदिवासी विभाग महाराष्ट्र शासनाचा आहे, पण कोणत्याही प्रकारचं चांगली योजना आणल्या नाही. आपल्याकडे वसतिगृह कमी आहेत, आपल्याकडे ह्यांना स्कॉलरशिप द्यायचे कमी आहेत. जे काही करतात त्याच्या की त्याचं रामसिंग महाराज होते, ते बोलले की रामसिंग महाराजनी बोललं की तुला मी आशीर्वाद देतो आणि तू नक्की समाजासाठी काहीतरी चांगलं कर. आणि ते बोलले की मी समाजासाठी मी जागा बघतो जिंतूरमध्ये आणि समाज भवनसाठी एक जागा बघतो, समाज मंदिरासाठी एक जागा देतो बोलून त्यांना आशीर्वाद दिला.
80% बंजारा समाजाने त्यांना मतदान केलं, बापू महाराजनी आशीर्वाद दिल्यानंतर. 2019ची निवडणूक आली, समाजाला काही भेटलं नाही. 2019च्या निवडणुकीला परत मेघा बोर्डीकर गेली, बोर्डीकर गेले, बोले यावेळेस माझ्या मुलगी उभी आहे महाराज, हिला आशीर्वाद द्या. तुम्ही आशीर्वाद दिल्यानंतर आम्ही तुमच्या शब्दात समाज 80% 90% मला पडेल, तर तुम्ही थोडं करा आमच्यासाठी. महाराज बोलले हो, तो विजय भाबळे खोटारडा होता म्हणून त्यांनी मी तुम्हाला यावेळेस देतो. त्यांनी मला शब्द दिला होता की मी 2 वर्षामध्ये मी जागा देईन, काहीतरी चांगलं करेन, पण त्यांनी केलं नाही. तर मी ह्या मुलीला, तुमच्या मुलीला मी आशीर्वाद देतो. त्यांनी आशीर्वाद दिला. आशीर्वाद दिल्याने लोकसभा या विधानसभेने 2019ला 80% मतदान त्यांना पडलं. आता 2024ची निवडणूक आली. 2024ची निवडणूक आल्यानंतर मला राजीव चव्हाण बोलले चला आपण बाबाकडे जाऊ दर्शनाला. मला चला, सहज आम्ही गेलो दर्शनाला. दर्शनाला गेल्यानंतर बोलले अरे तुम्ही जिंतूरचे लोक खूप लबाड आहेत. मला काय झालं महाराज? तो बोलते असा असं मला पूर्ण इतिहास सांगितला, 2014चा 19चा जे पण तुम्हाला सांगितलं. गेलो महाराज मी आज इकडे उठण्याच्या अगोदरच तुम्हाला 2 एकर जमीन देऊन टाकतो, आणि दिली. मालेगाव फाट्याच्या वर रस्त्यावर 2 एकर जमीन मी दिली आणि मागच्या पुढच्या 10-15 दिवसांनी महाराज स्वतः भूमिपूजनसाठी येतात. महाराज बोलले यावर आशीर्वाद दिला. म्हणलं महाराज मी तुम्हाला पहिलं देईन, नंतर मी तुमचा आशीर्वाद घेईन, कारण आपल्याला चांगलं करायचं, लोकांचा, आपल्या लोकांचा विकास करायचा आहे. मला फक्त खोटे आश्वासन द्यायचे नाहीये, म्हणून मी पहिलं देईन. आपल्या देण्याची इच्छा असेल, करण्याची इच्छा असेल तर आपण पहिलं केलं पाहिजे, म्हणून मी आपण केलंय. आणि हे लोक काय पहिलं बोलतात तुम्ही द्या नंतर आम्ही करू, पण हे स्वतःचे खिसे भरताय. माझी आमदारांनी काय केलं, माझ्या आमदाराची परिस्थिती काय होती तालुक्यामध्ये सर्वांना माहिती आहे. हेच आमचे प्रसाद बुधवार शोरूम मध्ये 2009ला महिंद्राची 15 लाखाची गाडी आणली आणि चावी दिली आणि सांगितलं की विजयराव आपल्याला बदल करायचा आहे, आपल्याला तालुक्याचा चेहरा बदलायचा आहे, इकडे बोर्डीकर हे कुटुंब पूर्ण लोकांचं शोषण करतंय. तर आम्ही सर्व कार्यकर्ते, नानासाहेब राऊत असतील, अनेक कार्यकर्ते इकडे जम्बू असतील, इकडे उस्मानभाई असतील, अनेक कार्यकर्ते जे व्यासपीठावर बसले, सर्वांनी सांगितलं की त्यांनी घराची प्रॉपर्टी विकून त्यांना उभं केलं आणि निवडून आणलं 2014ला. आणि आल्यानंतर 5 वर्षामध्ये त्यांनी जेवढा भ्रष्टाचार केला तेवढा बोर्डीकरनी मागच्या 30 वर्षात केला नव्हता. काय केलं?